sangola विधानसभा मतदारसंघातील भाळवणी जिल्हा परिषद गटातही राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार दीपकआबा साळुंखे पाटील यांच्या गावभेट आणि जनसंवाद दौऱ्याचे उत्साहात स्वागत होत आहे. भाळवणी जिल्हा परिषद गटातील भंडी शेगाव शेळवे आणि खेड भाळवणी या गावात दीपकआबांना तुफान प्रतिसाद मिळाल्याने भाळवणी जिल्हा परिषद गटातही आबांचा गावभेट आणि जनसंवाद दौरा सुपरहिट ठरू लागला आहे. भाळवणी जिल्हा परिषद गट सांगोला विधानसभा मतदारसंघाला जोडल्यापासून प्रत्येक नेत्यांनी आजपर्यंत फक्त मतांचा विचार करूनच या जिल्हा परिषद गटातील मतदारांकडे पाहिले होते. परंतु प्रथमच माजी आमदार दीपकआबा साळुंखे पाटील हे प्रत्येक गावातील वाड्या वस्तीवरती जाऊन समाजातील प्रत्येक घटकाशी संवाद साधत आहेत. भाळवणी जिल्हा परिषद गटाच्या राजकीय इतिहासात प्रथमच एखाद्या नेत्यांनी जनतेशी इतक्या आपुलकीने संवाद साधला आहे. दीपकआबांच्या कामाची आणि संपर्काची या जिल्हा परिषद गटातील जनता नक्कीच जाणीव ठेवेल असा विश्वास ग्रामस्थांनी यावेळी बोलताना व्यक्त केला आहे.